नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. व्हिडिओवरती 5, 10, 15, 20, 25, 50 असे व्ह्यू येऊन थांबतात, तर असं का बरं होते? आपला व्हिडिओ ग्रो का होत नाही किंवा आपल्या व्हिडिओवरती भरभरून व्ह्यू का येत नाही? याचं कारण मीमांसा आपण जर बघितलं, त्याला टॅग कसे जोडतो आहे, कुठून जोडतो आहे, कीवर्ड कसे लावतो आहे, या सर्व बाबीवरती आपल्या व्हिडिओचे व्ह्यू अवलंबून असतात. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत बघा, तुमच्याही व्हिडिओवरती भरभरून व्ह्यू आल्याशिवाय राहणार नाही. फक्त एक काम करा, मी तुम्हाला एक साईट देणार आहे, त्या साईटवरनं तुम्ही फक्त तुमच्या व्हिडिओचे टायटल टाका आणि बघा एका मिनिटामध्ये सर्व टॅग तुमच्या समोर येतील त्या व्हिडिओ संबंधी. कॉपी करा आणि पेस्ट करा, झालं काम. आपण जर योग्य प्रकारे टॅग लावलेत आणि कीवर्ड्स लावलेत, नक्की आपल्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद मिळू शकतो. तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ. ती कोणती साईट आहे, कसे आपण टॅग आणि कसे कॉपी करायचे आणि पेस्ट करायचे, अगदी सोप्या भाषेमध्ये आपण या ठिकाणी शिकणार आहोत. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. चला तर आपण लॅपटॉपच्या स्क्रीनवरती. तर नमस्कार मित्रांनो, आपण rapidtags कसं जनरेट करायचं, तर आपण गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला rapidtags हे ऑप्शन सर्च करायचं आहे. या ठिकाणी ही पहिलीच साईड येईल, या पहिल्या साईडला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक बॉक्स ओपन होईल, यूज the tag generator. मग या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा टॅग जनरेटर म्हणून एक या ठिकाणी हे ॲड्रेस बार आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओचं कुठलंही एका व्हिडिओचं टायटल आपण टाकूया. बघा एका सेकंदामध्ये आपल्यासमोर हे टॅग जनरेट होताना आपल्याला दिसतील. आता समजा हा एक व्हिडिओ आहे वर्ड माउंटेन म्हणून. या ठिकाणी मी हे जे टायटल आहे हे टायटल मी या ठिकाणी कॉपी करतो आहे आणि या साईडवरती या ॲड्रेस बारमध्ये आपण पेस्ट करूया आणि सर्च करूया. तर आपल्यासमोर सर्व एका सेकंदामध्ये हे सर्व टॅग्स आले त्या संबंधीचे. कॉपी टॅग करायचं आणि सरळ आपल्या या व्हिडिओमध्ये येऊन खाली जे टॅगचं ऑप्शन आहे या टॅगच्या ऑप्शनमध्ये येऊन आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी ते पेस्ट करायचे आहे. मी अगोदरच टाकलेले आहेत. तर किती अगदी एका सेकंदामध्ये आपल्या या व्हिडिओ संबंधी जे जेवढेही टॅग आहेत तेवढेही टॅग आपल्याला काही न करता एका झटक्यामध्ये ते सर्व टॅग मिळतात आणि या ठिकाणी ते पेस्ट करायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल तर आपणही आपल्या व्हिडिओ संबंधी टॅग कुठं शोधायची गरज नाही, तर या साईटवरती येऊन आपल्याला हे सर्व टॅग या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.